राहाता तालुक्यातील लोणीजवळच्या मूळगाव गोगलगाव हल्ली राहणार सादतपूर येथील शेतकरी असलेल्या पती पत्नीचा गुरुवारी एकाच दिवशी संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली. पत्नीचा मृतदेह स्वतःच्या मालकीच्या शेततळ्यात तर पतीचा मृतदेह स्वतःच्या घरामध्ये संशयास्पदरित्या आढळून आलाय. हा घातपात आहे की आत्महत्या याचा शोध पोलीस घेत आहेत. रेवजी मुरलीधर गायकर वयवर्ष साठ आणि त्यांची पत्नी नंदा गायकर वयवर्ष पंचावन्न अशी मृतांची नाव आहेत. सादतपूर हद्दीत गायकर वस्तीवर राहणारे रेवजी गायकर हे शिक्षण संस्थेमध्ये नोकरीस होते. पत्नी, एक मुलगा, तीन मुली असं त्यांचं कुटुंब. चारही मुलांचे विवाह झाले आहे. मुली देखील त्यांच्या सासरी नांदतायत, तर मुलगा नोकरीसाठी संभाजीनगरला असतो. घरी पती पत्नी दोघंही राहत होते. रेवजी यांनी तीन वर्षाआधीच स्वेच्छानिवृत्ती स्वीकारत नोकरी सोडली आणि शेती करीत होते. त्यांना पेन्शनही मिळू लागली होती. त्यांची एक मुलगी निमगाव जाळी तालुका संगमनेर येथे सासरी राहते. तिनं गुरुवारी सकाळपासून अनेकदा आईवडिलांना मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे तिनं जवळच राहणाऱ्या चुलत भावाला संपर्क साधला. चुलत भाऊ रेवजी यांच्या घरी गेला असता दरवाजा अर्धवट उघडा दिसला. आवाज देऊनही काहीच प्रत्युत्तर न आल्यानं दरवाजा पूर्ण उघडून बघितला असता रेवजी जमिनीवर पडलेल्या अवस्थेमध्ये आणि त्यांच्या तोंडातून फेस आलेला बघून त्यांना आजूबाजूच्या लोकांना बोलावलं. परिस्थिती लक्षात येताच त्यांनी आश्वी येथील पोलिसांना घटनेची खबर दिली. दरम्यान रेवजी यांच्या पत्नी नंदा यांचा शोध घेण्यास सुरुवात केली असता घराजवळच त्यांच्या शेततळ्यात नंदा यांचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी दोन्हीही मृतदेहांचा घटनास्थळीच पंचनामा करून सदर मृतदेह प्रवरा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवले. रात्री उशिरा दोन्ही मृतदेहांवर गोगलगाव येथील स्मशानभूमीमध्ये अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. घटनेनं गोगलगावमध्ये शोककळा पसरली असून रेवजी आणि नंदा यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे पोलीस तपासामध्ये निष्पन्न होणार आहे. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून आश्वी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनेचा पुढील तपास करतायत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, लोणी.